माजी आमदार दिलीप माने यांच्या संभाव्य भाजप प्रवेशामुळे सोलापूर दक्षिण तालुक्याच्या राजकारणाची समीकरणं बदलणार आहेत. भाजपमध्ये एकहाती सत्ता असलेल्या विद्यमान आमदारांच्या नेतृत्वाखालील गटाला आव्हान देत आता दोन गट निर्माण होण्याची चिन्हे आहेत. माने यांचा भाजप प्रवेश आता जवळपास निश्चित झाला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीपासूनच भाजपमध्ये दोन गट पडले होते, ज्याचे थेट पडसाद दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात उमटले आहेत. यामुळे विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्या पक्षीय राजकारणाला काहीसा ब्रेक लागल्याचं चित्र आहे. बाजार समितीच्या निवडणुकीत बाजी मारल्यानंतरही माने यांची भूमिका पक्षीय राजकारणाबाबत संदिग्ध होती. मात्र विधानसभेला काँग्रेसकडून अपेक्षाभंग झाल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांची भाजप प्रवेशाची इच्छा होती. गुरुवारी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीनंतर आणि माने यांनी काल शनिवारी स्वतः भाजप प्रवेशाचे संकेत दिल्यानं त्यांच्या गटात मोठा उत्साह संचारला आहे. माने यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनी आमदार सुभाष देशमुख कमालीचे अस्वस्थ झाले होते. त्यांनी पक्षाच्या व्यासपीठावर पक्षप्रमुखांना खडे बोल सुनावले होते आणि माने यांच्या प्रवेशाला विरोध दर्शवला होता. मात्र पालकमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी काही भाजप प्रवेश अपरिहार्य असल्याचं स्पष्ट केल्याने माने यांच्या प्रवेशाचा मार्ग सुकर झाला. माने यांना भाजप प्रवेश मिळणार नाही अशा भ्रमात असलेले देशमुख समर्थक या घडामोडींनी अस्वस्थ झाले आहेत.